ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. प्रेमाचा इमोशनल आणि कॉमेडी ड्रामा मांडणारा लास्ट स्टॉप खांदा हा चित्रपट एकवीस नोव्हेंबरपासून संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित झालाय. पुण्यामध्ये प्रेक्षकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. थिएटरच्या बाहेर वाढती गर्दी आणि दिलखुलास प्रतिक्रिया पाहता चित्रपटाला चांगली ओपनिंग मिळाल्याचं स्पष्ट दिसतंय. Shivam films creation, signature tunes आणि स्नेह प्रोडक्शन निर्मित या चित्रपटाची प्रस्तुती सचिन कदम आणि सचिन जाधव यांनी केली आहे. चित्रपटाचे निर्माते प्रदीप मनोहर जाधव तर सहनिर्माते सचिन कदम आणि अमृता सचिन जाधव हे आहेत. लेखक आणि मुख्य अभिनेता श्रमेश बेटकर, अभिनेत्री जुईली टेमकर यांची केमिस्ट्री प्रेक्षकांना विशेष भावली आहे. तसेच निखिल बने, मंदार मांडवकर, शशिकांत केरकर, सुदेश जाधव आदींच्या अभिनयाला देखील दाद मिळते. पाहुणे कलाकार म्हणून प्रभाकर मोरे, धनश्री काडगावकर आणि अशोक ढगे यांच्या भूमिका देखील लक्षवेधक आहेत. विनीत परुळेकर दिग्दर्शित आणि श्रमेश बेटकर लिखित हा चित्रपट एका तरुणाच्या अपयशी झालेल्या प्रेम कहाणीभोवती फिरतो. ब्रेकअपनंतर ती मुलगी पुन्हा आयुष्यात आली तर, याच प्रश्नावरती आधारित हलकी फुलकी चढ उतारांनी भरलेली प्रेमकथा चित्रपटामधनं उलगडते. शालू झोका देगू मैना हे गाणं तसेच टायटल ट्रॅक आणि टीझरला देखील आधीच प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत होता. चित्रपटाच्या रिलीजनंतर देखील हे गाणं पुण्यामधील थिएटरच्या समोर प्रेक्षक गुणगुणताना दिसतायत. प्रेक्षकांकडनं मिळणाऱ्या सकारात्मक प्रतिसादामुळे लास्ट स्टॉप खांदा हा चित्रपट युवा वर्गामध्ये जलद गतीनं लोकप्रिय ठरत आहे.
लोखंडे आहे. लास्ट स्टॉप खांदा हा पिक्चर आताच इंटरमिशन झालेला आहे. पण अं, हा पिक्चर असा आहे की प्रत्येकाच्या प्रेमाची गोष्ट, कोणाचा एखादा ब्रेकअप झालं तर त्या ब्रेकअपमधनं त्याला बाहेर कसं काढायचं हा फक्त आपला जवळचा मित्रच करू शकतो. आणि ही गोष्ट याच्यामध्ये कॉमेडी, विनोद आणि आपल्या प्रत्यक्ष अं, जीवनात जे घडते तर अशा प्रकारचा हा पिक्चर आहे. तर त्याच्यामुळे हा पिक्चर खूप छान आहे, सर्वांनी पाहावा.
गाणी चांगली आहेत आणि हिरोचं काम पण चांगलं झालं. अजून पुढे सरकलेलं नाही, इंटरव्हेल नंतरच्या स्टोरीवर कळेल, पण आतापर्यंत तरी चांगलं वाटलं मला पिक्चर. हो, आपलं मराठी पिक्चर कुठलाही असो, आपण हिंदी पिक्चर थिएटरमध्ये जाऊन बघण्यापेक्षा मराठी चारही एका आजच्या दिवसाचे लागलेले तिन्ही पिक्चर मी बघ बघणार आहे.
अ, मी Shubham Jadhav. Last stop Khanda picture पाहून खूप छान वाटलं. अ, सर्वांनी हा पिक्चर नक्कीच एकदा पहा आणि जे या पिक्चरमध्ये एक लव्ह स्टोरीबद्दल कहाणी सांगितलेली आहे ती सर्वांनी नक्की पहा.
हर्षिता संतोष मरगळे आहे. छान होता.
स्टोरी आणि ॲक्शन खूप छान होत. हो, त्यांना पण हा पिक्चर बघायला पाहिजे, खूप छान आहे.
छान आहे, अजून बघायचं आहे, म्हणजे पूर्ण नाही बघितलेलं, पण आम्ही महाराष्ट्राच्या असं तर असं नेहमी बघतो, त्यामुळं चांगला आहे. आतापर्यंत तरी चांगलं पिक्चर आहे. ॲक्टिंग छान आहे, श्रमेश बेडकरने ऍक्टिंग छान केलेली आहे, कारण ऍक्टिंग मध्ये आधी केलेलंच नाही ना, पहिलीच फिल्म आहे, छान ऍक्टिंग.
पण आता जो आपण पिक्चर बघतोय लास्ट स्टॉप, एकदम मस्त पिक्चर आहे. आणि काय त्यात जो कॉमेडी सीन आहेत एकदम खतरनाक आहेत. त्याचे जो ऍक्टर आहे, तो हिरो जो बनवलाय स्टार्टिंग पासून, त्यांच्या लव्ह स्टोरी पासून त्यांच्या ब्रेकअप पर्यंत, ते तो बेस्ट फ्रेंड आहे, एकदम बेस्ट आहे आणि एक बेस्ट कॉमेडी मूवी आहे. स्टार्टिंग पर्यंत इंटरमिडिएट पर्यंत तर एकदम छान कॉमेडी मूवी वाटला. आणि एक हा मूवी ना एकदा बघायला यावंच यावं, त्यांनी बी यावं, सगळ्या फॅमिली सोबत यावं, प्रत्येकाने यावं.
चांगला आहे, मला आवडलं मूवी, आवडली हिरोची. परत अजून गाणं येणार आहे बघा अपकमिंग शालू, ते एक बघितलेलं, ते खूप आवडलं. नक्कीच बघा, मूवी खूप चांगला आहे आणि कॉमेडी सुद्धा आहे. नक्कीच पाहावा मूवी. मराठी मूवीला सोबत.
चांगला होता पिक्चर, वॉज गुड. सरमेश त्यांना तो ओळखतोस. हिरोईन वॉज गुड, नवीन आहे त्यांचं हे आणि स्टोरी ऑल्सो गुड. प्रेमाबद्दल भरपूर काही आहे शिकायला, लोकांनी शिकावं, बघावा पिक्चर.
अमोल उदमले, सी चोवीस तास, पुणे.